दुचाकी व कारच्या अपघातामध्ये माढा पोस्ट कार्यालयातील असिस्टंट संदीप प्रेमनाथ मेत्रे, वय वर्षे बेचाळीस, राहणार दत्तनगर, मोडनिंब, तालुका माढा यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. हा अपघात शनिवार तेवीस डिसेंबर रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या दरम्यान उपळाई बुद्रुक परिसरात घडला. पोलीस सूत्राकडील माहितीनुसार संदीप मेत्रे हे सकाळी दुचाकीवरून पोस्ट कार्यालयात ड्युटीसाठी स्वतःच्या दुचाकी एम एच पंचेचाळीस वाय चाळीस एकोणीस वरून मोडनिंबहून माढ्याकडे निघाले होते. शेटफळ माढा रोडने उपळाई बुद्रुक परिसरात कदम वस्तीजवळ आले असता एका कार एम एच पंचेचाळीस ए अठ्ठेचाळीस ब्याऐंशी ची धडक बसली. या अपघातात ते गंभीर जखमी झाले. त्यांना माढा शहरातील खासगी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी उपचारा अगोदरच त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी माढा पोलीस ठाण्यात कार चालक गणेश पोपट गोसावी, राहणार माढा यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत मयत संदीपचा भाऊ सचिन प्रेमनाथ मेत्रे यांनी फिर्याद दिली आहे. संदीप यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. पोलीस उपनिरीक्षक हांडे हे पुढील तपास करीत आहेत.